बिहारच्या जनतेने आपला विवेक जागृत ठेवून मतदान केलं असं मला निश्चितपणे म्हणावंसं वाटेल. याचं कारण this is smart voting. आता याच्यात चूक मुळात अशी झाली महागठबंधनकडून आणि विशेषतः तेजस्वी यादव, म्हणजे बेडूक किती फुगला तरी तो बैला एवढा मोठा होत नाही. हे बहुमत जातीच्या आधारावर नव्हतं, हे होतं सुशासनावर, हे होतं डबल इंजिनच्या सरकारवर, हे होतं प्रस्थापितांच्या विरोधात मतांचं रान पेटवणाऱ्यांना त्यांची जागा दाखवून देणार. खोटी प्रॉमिसेस देऊन प्रत्येक घरटी आम्ही एक जॉब देणार आहोत अशा प्रकारचं आश्वासन देणाऱ्यांना त्यांचं आश्वासन फोल आहे हे आम्हाला कळलेलं आहे हे दाखवण्याचं हे मतदान होतं. आतापर्यंत बिहारमधली स्त्री ये किसी की बेटी थी, किसी की बहू थी, किसी की माँ थी, लेकिन आज वो अपने नाम से जाने जाती है. इतकी तिला स्वतःची ओळख मिळाली, सुरक्षितता मिळाली, तिच्या हातातल्या पैशामुळे तिच्याकडे एक पर्चेसिंग पॉवर आली. नुसते दहा हजार देऊन चालत नाही, दहा हजार देणाऱ्याची नियत आणि त्याची विश्वासार्हता आणि त्याचा आतापर्यंतचा सुशासनाचा ट्रॅक रेकॉर्ड हा अतिशय महत्वाचा आहे. जेव्हा जेव्हा जिथे जिथे तेजस्वी यादव गेले त्यांच्या मागोमाग एक पडछाई उनके साथ चली आणि त्या त्यांच्या छायेचं नाव होतं ते म्हणजे जंगल राज. मैं लालू का बेटा हूं. त्या जंगल राजची आठवण तुम्ही का करून देताय? म्हणजे तुम्हाला असं वाटतंय की त्या जंगल राजची धमकी दाखवून तुम्ही आता पुन्हा निवडून येणार आहात? एवढी अक्कल शून्यता दाखवल्यानंतर लोकांनी यांना का बरं निवडून द्यावं?
बिहारमध्ये एक नवा राजकीय अध्याय लिहिला जातोय. बिहार हे मागास राज्य म्हणून ओळखलं जात असलं तरी राजकीय पटलावर त्याला एक वेगळं महत्व आहे. म्हणूनच बिहारच्या निकालाचं विश्लेषण समजून घेणं खूप महत्वाचं आहे. मागच्या भागात आपण डॉक्टर उदय निरगुडकर यांच्याकडून बिहार निकालाचं विश्लेषण समजून घेतलं, विविध घटकांचं योगदान समजून घेतलं, महागठबंधन आणि एनडीएतला फरक समजून घेतला. आजच्या भागात सुद्धा आपल्याला बिहार निवडणुकीबद्दलच्या अनेक इंटरेस्टिंग गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. महाराष्ट्राने यातून काय शिकायचं किंवा निवडणूक आयोगावर सातत्याने जे आरोप केले जातात ते कितपत खरंय आणि पुढचा बिहार समोरची जी आव्हानं आहेत ती नेमकी काय आहेत, हे सगळं आज आपल्याला समजून घ्यायचंय. आणि आजही आपल्यासोबत आहेत माध्यम तज्ज्ञ डॉक्टर उदय निरगुडकर.
नमस्कार.
नमस्कार सर, saptahik vivekमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते आणि पुन्हा एकदा आजच्या आपल्या चर्चेला सुरुवात करूया.
या निवडणुकीच्या चर्चेत एक नाव प्रकर्षाने समोर आलं, ते म्हणजे रणनीतिकार प्रशांत किशोर. जवळपास तीन वर्षापासून ते या निवडणुकीची तयारी करत होते. अगदी पंतप्रधान मोदींपासून ममता बॅनर्जी, नितीश कुमार, अरविंद केजरीवाल यांच्यासाठी त्यांनी रणनीती आखली. पण स्वतः जेव्हा राजकारणाच्या मैदानात उतरले तर त्यांची रणनीती स्वतःच्या पक्षासाठी अपयशी ठरली. तर त्यामागे काय कारण असेल? कारण तुम्ही त्यांच्यासोबत काम केलंय, त्यांचं काम जवळून पाहिलंय, अनेकदा तुम्ही चॅनलवर पण एकत्र असायचे, तर काय कारण होतं?
<laughs> मला खूप वाईट वाटतं, कारण I am also a psephologist आणि he is also a psephologist. पण एक मीडिया क्रिएशन होतं. एका महाभागाने तर त्यांचं वर्णन या निवडणुकीतला एक्स फॅक्टर आहे असं केलेलं होतं. लक्षात ठेवा, अरविंद केजरीवाल नावाचा फुगा फुटायला सात आठ वर्ष लागली, परंतु प्रशांत किशोर हा फुगा फुटायला सात आठ महिने सुद्धा लागले नाहीत. हे दुर्दैव आहे. हे सगळं मीडियाचं क्रिएशन होतं की काय असं वाटण्या इतपत आता परिस्थिती आहे असं मला वाटतं. पण तरी देखील एक सकारात्मकच बाजू शोधायची झाली तर त्यांना तीन पॉईंट चार टक्के मतं मिळाली आणि ती सुद्धा पहिल्या अटेम्प्टमध्ये मिळाली. आणि डाव्या विचारसरणी, ज्यांनी या देशाला विघटन करण्याव्यतिरिक्त दुसरं काहीही दिलेलं नाही, त्या डाव्या विचारसरणीपेक्षा प्रशांत किशोर यांना जास्त मतं आहेत हे लक्षात ठेवलं पाहिजे. जवळपास अनेक ठिकाणी, बहुसंख्य ठिकाणी या पक्षाच्या उमेदवारांची डिपॉझिट जप्त झालेली आहेत. एकशे पंचवीस ठिकाणी डिपॉझिट गेले आहेत असं माझी आत्ताची आकडेवारी आहे. परंतु तेहतीस ठिकाणी जे विजयाचं मार्जिन होतं, विजयी आणि पराभूत उमेदवारातला फरक होता, यापेक्षा जास्त तिसऱ्या नंबरवर असलेल्या प्रशांत किशोर यांच्या जनसुराज्य पार्टीच्या उमेदवारांना जागा मतं जास्त आहेत. दुसरी गोष्ट, सेफॉलॉजिस्ट असणं वेगळं, रणनीतिकार असणं वेगळं आणि रणनीतीचा राजा असणं वेगळं. या दोन गोष्टीतला फरक आता त्यांना कळलेला असेल. चाणक्य अलग होता है और चंद्रगुप्त अलग होता है. एक लक्षात ठेवा, इतक्या वर्षाच्या मेहनतीनंतर मतपेट्या सुरक्षित असल्यानंतर बहुजन समाज पार्टीला सुद्धा तिकडे शून्य जागा मिळाल्या. म्हणजे ही भाजपची आणि जनता दल युनायटेडची केवढी मोठी सुनामी होती हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. त्यामुळे बिहारमध्ये प्रवेशासाठी खूप अडथळे निर्माण झालेले होते. भाजपने ते बलदंड आव्हान न्यू एंट्रंटसाठी, नवीन येणाऱ्या पक्षासाठी केलेलं होतं. परंतु तरी देखील पहिल्या आपल्या अपिअरन्समध्ये एखाद्या चित्रपटामध्ये एखादी नवीन नटी किंवा नट इंट्रोड्यूस होतो तेव्हा त्याच्या एंट्रीला टाळ्या पडतात, तेवढ्या टाळ्या मात्र हे मिळवण्यात यशस्वी झाले असं मला नक्की म्हणावं लागतं. पेड वर्कर्स आणि पेड एक्झिक्युटिव्ह यांच्या आधारावर निवडणूक जिंकता येत नाही याचा परिचय हा uddhav thackeray त्यांचा पक्ष चालवताना आला. तो आता पी के यांना आलेला आहे हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. आपण स्वतः निवडणूक लढणार की नाही याविषयीची एक प्रकारची प्रश्नचिन्ह कायम ठेवलं. ही एक नवीन आयडिया घेऊन ते आलेले होते. तो चित्रपट सपशेल फेल गेला असं मात्र आता नक्की म्हणावं लागेल.
म्हणजे एखाद्या चित्रपटात एखादा हिरो येतो पण तो चालत नाही, तसं काहीसं आता यांचं झालेलं आहे. अजून एक मुद्दा होता तो म्हणजे चिराग पासवान याची बिहारमध्ये खूप चर्चा आहे. एक म्हणजे शाळेतल्या मुलींचा इंटरव्ह्यू सुद्धा खूप चर्चेत आला होता की तेजस्वी यादव युवा नेता म्हणून तुम्ही पाहतात की चिराग पासवान यांच्याकडे. त्या मुलींनी सरळ शब्दात सांगितलं की तेजस्वी यादव कोण आहे, चिराग पासवान हेच युवा नेते आहेत. तर त्यांच्याविषयी तुमचं काय मत आहे?
मी मोदी नावाच्या श्रीरामाचा हनुमान आहे ही भूमिका त्यांनी पहिल्यापासून घेतली आणि आजपर्यंत कधी सोडली नाही. त्यामुळे शेवटचा त्यांचा बेस्ट परफॉर्मन्स त्यांच्या पक्षाचा, तेव्हा ते राजकारणात नव्हते, तो म्हणजे दोन हजार पाच साली त्यांच्या पक्षाला एकोणतीस जागा मिळाल्या होत्या. त्याच्या जवळपास जाणारा परफॉर्मन्स आज त्यांनी दिला हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. दुसरी गोष्ट, जनता दल युनायटेड हे त्यांचे पारंपरिक विरोधक आहे, परंतु तरी देखील महायुतीमध्ये यायचं म्हणून त्यांनी जनता दल युनायटेडशी जुळवून घेतलं. अनेक ठिकाणी प्रचारामध्ये नितीश कुमार यांच्या खांद्याला खांदा लावून होते. नितीश कुमार देखील मोठ्या मनानं त्यांच्या घरी गेले आणि दोघांनी एकत्र आपल्या कार्यकर्त्यांना संबोधित केलं. त्यामुळे त्या दोघांच्या मतांचं जे ट्रान्सफर होणं अपेक्षित होतं ते अपेक्षित ट्रान्सफर झालं आणि त्याचा सर्वात जास्त फायदा या निवडणुकीत कोणाला झाला असेल तर तो चिराग पासवान यांचा झाला. त्यांचा स्ट्राईक रेट या निवडणुकीतला सर्वोत्तम होता. एकोणतीस जागा लढल्या आणि एकवीस जागा जिंकल्या.
बिहारच्या राजकारणातला एक महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे तिथली जातीय समीकरणं, त्यावरच सगळंच राजकारण जे असतं ते फिरतंय. त्यामध्ये यादव आणि मुस्लिम ही एक मोठी वोट बँक आहे, ओबीसी सुद्धा आहेत. तर या सगळ्या जातीय समीकरणांविषयी काय सांगाल आणि ही समीकरणं भाजपने किंवा एनडीएने कशी जुळवून आणली?
या देशामधली सर्वात पहिली जातीय गणना ही एक प्रकारे बिहारमध्ये झाली. त्याचा परिणाम उलटा झालाय. तो परिणाम असा झाला की चौदा टक्के यादव आहेत हे कळल्यानंतर ते ऍक्च्युली आरजेडीच्या विरोधात गेले असं आपल्याला मतदानाची टक्केवारी पाहून दिसतं. ओबीसी सत्तावीस टक्के, यादव चौदा टक्के, मुस्लिम अठरा टक्के आणि त्यामुळे एम वाय हे बत्तीस टक्के, मुस्लिम आणि यादव हे बत्तीस टक्के असं कॉम्बिनेशन होतं. आणि त्याच्यामध्ये मुकेश सहानी जे मल्ला आहेत त्यांना आपल्याशी जोडून घेऊन त्यांची जवळपास अडीच पावणे तीन टक्के मतं आपल्याकडे येतील. मग काँग्रेसने देखील आपल्या स्वतःचं जा, जातीचं एक समीकरण मांडलं आणि राजेश राम हे पिछडे वर्ग के नेता थे, त्यांना आपल्या प्रदेशाचं अध्यक्ष केलं. ते ज्या गटाचं प्रतिनिधित्व करतात त्याची लोकसंख्या ही पाच पॉईंट तीन टक्के एकूण लोकसंख्येच्या व्होटिंग पर्सेंटेजच्या आहे. त्याचा त्यांना फायदा होईल असं वाटलं होतं. त्यामुळे प्रत्येकाने आपापले जातीचे मतदारसंघ सुरक्षित राहतील याच्याकरता चुचकारण्याची भूमिका घेतलेली होती. इकॉनॉमिकली बॅकवर्ड कास्ट, आर्थिकदृष्ट्या मागास हे जे आहेत त्यांना एक एक वेळची आर्थिक मदत, जेणेकरून हे जे बारा बलुतेदार आहेत, मग त्याच्यामध्ये कार्पेंटर आहेत, चर्मकार आहेत, छोटी मोठी लोखंडाची कामं, प्लंबर, इलेक्ट्रिशियन हे जे लागतात त्यांच्यासाठी म्हणून जी एक सरकारने योजना आणलेली होती त्याचा फायदा नितीश कुमार आणि भारतीय जनता पक्षाला नक्की झाला. याचं कारण शेड्यूल कास्ट याच्या जागा ज्या होत्या त्या चाळीस इतक्या होत्या आणि आज एनडीएला त्यातल्या एकवीस जागा मिळाल्या. हे यश अत्यंत उज्ज्वल असं आहे. आणि त्यातलं सर्वात महत्वाचं म्हणजे भारतीय जनता पक्ष त्या चाळीस मधल्या बारा जागा लढल्या आणि बाराच्या बारा निवडून आल्या. चिराग पासवान आठ जागा लढले आणि पाच निवडून आले. गठबंधनला चाळीस जागा ज्या पूर्वी त्यांच्या स्ट्रॉंग होत्या त्याच्यात फक्त सतरा जागांवर समाधान मानावं लागलं. याच्यातच ती दलित मतांची जी पेटी होती ती भाजप आणि जनता दल युनायटेड यांनी कशी आपल्याकडे वळवली हे आपल्याला दिसत.
मुस्लिम मतदार आहे त्यांची भूमिका सुद्धा खूप महत्वाची ठरली. म्हणजे ते congress कडे जाईल असं वाटत होतं, पण एम I am कडे ती मतं जास्त गेली, त्याचा congress ला फटका बसला का किंवा कोणाला जास्त फटका बसला?
आपल्याकडे ना गेल्या काही निवडणुकांचा मी अभ्यास करतोय बागेश, आणि त्याच्यात मला असं दिसतंय की हे मुस्लिम मतदारांची मानसिकता बदलत चाललेली आहे. पसमंदांचा विचार खूप वेगळ्या पद्धतीने आपल्याला उत्तर प्रदेशमध्ये झाला आढळतो. उत्तर प्रदेशमध्ये जिथे मुस्लिम बहुल एरिया होता तिथे देखील yogi adityanath यांच्या नेतृत्वाखाली ज्या निवडणुका लढल्या गेल्या तिथे मोदींच्या आव्हानाला प्रतिसाद देत तिथल्या मुसलमानांनी भारतीय जनता पक्षाच्या कमळवर शिक्का मारलेला होता. याचं एक कारण असं आहे, मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे मुस्लिम महिलांना, मुलींना त्या जंगलराजची आठवण झाली की अंगावर शहारे येतात आणि म्हणून ते जंगलराज नको म्हणून त्यांनी भारतीय जनता पक्ष आणि जनता दल युनायटेड त्याच्या मागे उभे राहिले. दुसरी गोष्ट अशी आहे की जर सेक्युलर पक्षाला मतं देऊन वर्षानुवर्ष आपलं काहीही बरं झालेलं नाहीये तर त्यापेक्षा मग आपल्याच धर्माच्या आपल्याकरताच स्थापन झालेल्या अशा एम I एमला का मतं देऊ नयेत असा विचार गेल्या काही निवडणुकांमध्ये प्रदेशा प्रदेशामधले मुस्लिम मतदार करतायत असं आपल्याला दिसतं आणि त्यामुळे एम I एमला जे यश मिळालं ते आपल्याला दिसतं. आता गोष्ट राहिली सीमांचलची. सीमांचलमध्ये मुस्लिम मतदारांची संख्या तिथल्या मतदार मतदारसंघामध्ये सर्वात जास्त आहे. आता झालं असं की हे जे मुस्लिम मतदार होते हे congress आणि एम I am यांच्यामध्ये विस्कळीत झाले आणि त्यामुळे त्या ज्या चोवीस जागा होत्या त्यातल्या तब्बल जिथे मुस्लिम बहुल एरिया आहे तिथे हिंदू एकगठ्ठा मतं ही जेडीयू आणि bjp कडे आली आणि मुस्लिम मतं ही congress आणि एम I am मध्ये विभाजित झाली. त्यामुळे चोवीस पैकी सतरा जागा या भाजप आणि जनता दल युनायटेडला मिळाल्या आणि केवळ सहा जागा या महागठबंधनला मिळाल्या. याच्यातच सगळं आहे. आणखीन एक महत्वाचं निरीक्षण मी पाहिलं ते म्हणजे बिहारच्या निवडणुका राज्यांच्या सुरू झाल्यापासून आतापर्यंत सर्वात कमी मुस्लिम आमदार निवडून येणारा निवडणूक कुठली असेल तर ही निवडणूक आहे असं मला म्हणावं असं वाटतं. एम I एमचा बिहारमधला उदय ही congress ची एक फार मोठी डोकेदुखी आहे, यात काही शंकाच नाही.
आता ही सगळी निवडणूक झाल्यानंतर किंवा निवडणूक होण्याच्या आधी सुद्धा निवडणूक आयोग याच्यावर एक एक केंद्रस्थानी होते आणि निवडणूक झाल्यानंतर सुद्धा ज्ञानेश कुमारांमुळे भाजप जिंकलं किंवा एनडीए जिंकलं अशा प्रकारचा अपप्रचार विरोधकांनी सुरू सुद्धा केलाय. तर एकूणच निवडणूक आयोगाची भूमिका किंवा निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांच्याविषयीचं काय निरीक्षण सांगाल किंवा त्याविषयी काय सांगाल?
निवडणूक आयोग हा पक्षपातीपणे वागतो आणि तो अंपायरची भूमिका नाही तर प्लेयरची भूमिका बजावतो अशी टीका यापूर्वी देखील झालेली होती. परंतु निवडणूक आयोगामुळे निवडणूक जिंकता येत नाही किंवा बिहारची निवडणूक जिंकलेली नाही भारतीय जनता पक्षाने, हे मी बोलत नाहीये, तर हे दस्तूरखुद्द योगेंद्र यादव यांनी निवडणुकीनंतर आणि निवडणुकीच्या काळात झालेल्या आपल्या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे आणि त्याचं कारण त्यांनी दिलं आणि ते योग्य आहे. ते कारण ते म्हणजे एनडीए हे एक फार मोठं विशाल असं एक महायुती आहे, त्यात सामाजिक अँगल आहेत, त्यात राजकीय अँगल आहेत, त्यात आर्थिक या सगळ्याच बाबतीतलं एक कोॲलिशन झालं, त्याचा परिणाम झालेला आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की अशा प्रकारे जर इलेक्शन कमिशनचा वापर करून निवडणुका जिंकता येत असतील ना, तर एकदा निवडून आलेला माणूस कधी आयुष्यात हरणारच नाही. बिहारमध्ये आजपर्यंत आणि इतर राज्यातही अनेकदा आपल्याला असं दिसतं की खांदेपालट होते, एका पक्षाकडून दुसऱ्या पक्षाकडे सत्ता जाते, मग तेव्हा इलेक्शन कमिशनचा वापर नव्हता झाला का? दोन हजार चार पासून आतापर्यंत एक्केचाळीस राज्यांमध्ये congress आणि त्याच्या सहकारी पक्षांना सत्ता स्थापन करता आली, तेव्हा चुनाव आयोगाचा गैरवापर झाला नव्हता का? भारतीय जनता पक्षाचा आणि त्यांच्या सहकारी पक्षांना अपेक्षित असं यश लोकसभेला मिळालं नाही, तेव्हा चुनाव आयोग नव्हता का? असे अनेक मुद्दे या निमित्ताने समोर येत आहेत.
निकाल लागल्यानंतर पंतप्रधान मोदी यांनी त्यांच्या भाषणात एक महत्त्वाचा उल्लेख केला, तो म्हणजे बिहारनंतर आता लक्ष आहे पश्चिम बंगाल.
गंगा जी यहां बिहार से बहते हुए ही बंगाल तक पहुंचती है. बिहार ने बंगाल में भाजपा की विजय का रास्ता भी बना दिया है.
मैं बंगाल के भाइयों बहनों को भी आश्वस्त करता हूं, अब भाजपा आपके साथ मिलकर पश्चिम बंगाल से भी जंगल राज को उखाड़ फेंकेगी।
पश्चिम बंगालमधला सुद्धा जंगलराज आम्ही उखडून टाकणार असं ते म्हणालेत आणि amit shah यांनी सुद्धा त्याबद्दल बोललेलं आहे. कुठेतरी ममता दिदींचं जे चौदा वर्षांचं राज्य आहे ते त्याच्यावर आता भाजपचं लक्ष आहे, पण बिहारचा जो हा विजय तो त्यामुळे सुकर होणार आहे का? पश्चिम बंगाल किंवा आगामी राज्यात भाजपला सत्ता मिळण्यात फायदा होणार आहे का?
हा प्रश्न मला अपेक्षित होता, त्याची मी वाटच पाहत होतो असं म्हणेन मी. पश्चिम बंगाल ही भारतीय जनता पक्षाची एक भयाळती जखम आहे आणि ती केवळ ते राज्य आपल्याकडे आपल्या सरकारचं नाही असं नाही आहे, तर तिथून एक या देशाच्या विरोधातलं षडयंत्र करणाऱ्या शक्तींना जे आश्रयस्थान मिळतं, जी घुसखोरी होते, ज्याला राजाश्रय मिळतो, तिथून ज्या प्रकारची दडपशाही आपल्याला पाहायला मिळते, विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांवर जे हल्ले करून रक्त लांछित अशा गोष्टी घडतात निवडणुकीच्या काळात आणि इतरत्र जेव्हा धार्मिक दंगे घडतात तेव्हा हे राज्य आपल्याकडे नाही याची खंत भारतीय जनता पक्षाला वाटत असेल. आणि बिहार आणि पश्चिम बंगालमध्ये असं का घडतं हे प्रश्नचिन्ह अनेक मतदारांच्या मनात पश्चिम बंगालच्या बाहेर देखील आहे. या पश्चिम बंगालमध्ये भारतीय जनता पक्षाचा तसा पाहिलं तर आता आतापर्यंत काही आपल्याला विजय किंवा बेस असा नव्हता. दोन निवडणुकांमागे त्यांच्या अवघ्या दोन जागा होत्या, परंतु मागच्या निवडणुकीत त्यांना तब्बल सत्याहत्तर जागा मिळाल्या. म्हणजे याचा अर्थ कुठेतरी ममता बॅनर्जी यांच्या कार्याच्या विरोधात जनमत तयार होत आहे आणि भारतीय जनता पक्ष narendra modi यांच्या नेतृत्वाखालच्या एकूण ध्येय धोरणांना तिथली जनता स्वीकार करायला लागली आहे असं आपल्याला म्हणावंच लागतं. एक प्रकारे एखाद्या राज्यामध्ये एक स्टॅबिलिटी आणायची असेल, कंटिन्युटी आणायची असेल तर त्याच्याकरता म्हणून त्या राज्यातलं मतदान होण्याचा ट्रेंड आपल्याकडे वाढत चालला आहे आणि तो ट्रेंड मला असं वाटतं पश्चिम बंगालची सर्वात मोठी डोकेदुखी आहे. पण हे तितकंच सत्य आहे की जसं बिहारमध्ये नितीश कुमार होते भाजपा बरोबर, तसा एक स्ट्रॉंग नितीश कुमार अजून तरी भारतीय जनता पक्ष आणि पश्चिम बंगाल याच्यामध्ये आपल्याला दिसत नाही. परंतु या निवडणुकीची धास्ती ही भाजपपेक्षा किंवा इतर कोणापेक्षा ममता बॅनर्जी यांनी एवढी घेतली होती की वारंवार विनंती करूनही, म्हणजे एकीकडे स्टॅलिन तेजस्वीच्या प्रचाराला आले, परंतु ममता बॅनर्जी काही त्यांच्या प्रचाराला गेल्या नाहीत. एक दुसरी गोष्ट म्हणजे S I S I R असेल, S I R झाल्यानंतरची पहिली निवडणूक, सिंदूर झाल्यानंतरची बिहारची पहिली निवडणूक आणि वक्फ बिल आल्यानंतरची पहिली निवडणूक, हे तीन फॅक्टर या निवडणुकीत पहिल्यांदा आपल्याला दिसले की याच्यानंतरची पहिली निवडणूक होती. <laughs> आणि लक्षात घ्या, पश्चिम बंगालची निवडणूक सुद्धा या तीन गोष्टी झाल्यानंतरची पहिली निवडणूक आहे आणि त्याला जनता कशी स्वीकारते हे आपण पाहिलेलं आहे. S I R ला विरोध करणाऱ्यांना जनता त्यांची जागा दाखवून देते हे कळल्यानंतर त्या रात्री ममता बॅनर्जी या किती हवालदिल झाल्या असतील हे आपल्या लक्षात येतं. याचं कारण इतका उन्मत्तपणा की जे बांगलादेशामधून धार्मिक कारणांसाठी म्हणून छळछणुकीला कंटाळून या देशात आले, त्या मतुआंना मतदानाचा अधिकार मिळवण्याकरता राज्य सरकारनं काही केलं नाही. त्यांना आत्ता मतदानाचा अधिकार मिळतोय. त्यामुळे पुढच्या नोव्हेंबर पुढच्या मार्चमध्ये सव्वीस सालच्या जेव्हा निवडणुका होतील पश्चिम बंगालच्या, तेव्हा ते मतदान हे नक्कीच भारतीय जनता पक्षाला सकारात्मक असेल. जंगलराज तिकडे पण आहे आणि सुरक्षितता तिथल्याही लोकांना हवी आहे. सुरक्षिततेला बिहारी जनतेने मतदान केलं. एक खिडकी खुल गई है, एक दरवाजा खुल गया है, अब उसका हम रास्ता बनेगा, उसका राजमार्ग बनेगा.
तुम्ही जे म्हणालात म्हणजे कुठेतरी S I R मोहीम किंवा बिहारच्या निकालाने ममता दिदींनी आत्तापासूनच तो धसका घेतलाय, पण पश्चिम बंगालचं काय होतं यासाठी खरं आपल्याला वाट बघावी लागणार आहे. पण महाराष्ट्रात बहुप्रतीक्षित अशा स्थानिक स्वराज्य संस्थांचं बिगुल वाजलंय. बिहारच्या निकालाचा इकडच्या निवडणुकांवर काही परिणाम होईल का, किंवा महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांनी यातून काय शिकलं पाहिजे?
पश्चिम बंगाल, तमिळनाडू किंवा केरळासारख्या लगेच काही किंवा आसामसारख्या लगेच काही आपल्याकडे विधानसभांच्या निवडणुका नाहीत. दोन हजार सत्तावीस साली उत्तर प्रदेशामध्ये निवडणुका आहेत, तशाही आपल्याकडे काही निवडणुका नाही आहेत. पण एक दिशादर्शक म्हणून जर काही टेकअवे असतील घरी घेऊन जाण्यासारख्या गोष्टी महाराष्ट्रात, तर फॅमिली बेस्ड ऑर्गनायझेशनचे दिवस आता संपले हे आपल्याला एक दिसतं. अर्थात हा संदेश महाराष्ट्रातल्या कोणत्या दोन मोठ्या राजकीय फॅमिलीजना आहे हे काही मी सांगायची गरज आहे असंही नाहीये. आणखीन एक महत्वाची गोष्ट म्हणजे S I R ला विरोध करणाऱ्यांना जनता त्यांची जागा दाखवून देते हे कळल्यानंतरही महाराष्ट्रातले विरोधी पक्ष जर S I R ला विरोध करणार असतील तर ते फार मोठा धोका पत्करतायत, हा संदेश मात्र याच्यातनं गेलेला आहे.
आपण बिहारच्या सगळ्याच विविध घटकांवर चर्चा केली, पण आता मूळ मुद्दा राहतो तो म्हणजे एनडीएने विजय तर मिळवलाय, आता सरकार सुद्धा स्थापन होईल, मंत्रिमंडळ स्थापन होईल, पण बिहार पुढे एक मागासलेलं राज्य असं म्हटलं जातं, गरिबी आहे, आर्थिक प्रश्न मोठा आहे, तिथे रोजगाराचा प्रश्न मोठा आहे, तर येणाऱ्या येणाऱ्या काळातली बिहार समोरचं आव्हानं काय आहेत?
अगदी योग्य प्रश्न विचारलात तुम्ही. मागास राज्य आहे यात काही शंकाच नाहीये. याचं कारण वर्षानुवर्ष, दशकानुदशक तिकडे एक जंगल राज होतं.
त्यामुळे दरडोई उत्पन्न याचं जे राष्ट्रीय ॲव्हरेज आहे त्यापेक्षा सुद्धा दरडोई उत्पन्नात एक तृतीयांश इतकीच प्रगती बिहार करू शकलेला आहे. त्यामुळे बिहार कशावर जगतो? तर बिहार मनी ऑर्डर मधनं येणाऱ्या पैशावर जगतो. दर वर्षाला दर घरटी अठ्ठेचाळीस हजार रुपये इतकी मोठी रक्कम ही या रेमिटन्सेसच्या माध्यमातून प्रत्येक बिहारच्या घरात येते. काही ठिकाणी तर चोवीस टक्के गावं अशी आहेत की त्या गावाची इकॉनॉमीच ही बाहेरून आलेल्या पैशावर, मनी ऑर्डरच्या पैशावर चाललेली असते. असं जरी असलं तरी there is a silver line, आणि ती सिल्वर लाईन आहे आणि ती म्हणजे काय म्हणू याला आपण, ती सिल्वर लाईन अशी आहे की तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात नऊ टक्के विकास हा आर्थिक विकासाचा दर बिहारनं ठेवण्यात त्यांना यश आलेलं आहे. आणि मागच्या बारा दहा वर्षात त्यांनी आपल्या आपलं जे इकॉनॉमी होती त्याची साईज त्यांनी डबल करून दाखवलेली आहे. बिहारचं आणखीन एक महत्वाचं वैशिष्ट्य आणि मोठं आव्हान आहे ते म्हणजे दरवर्षी दहा लाख तरुण दरवर्षी दहा लाख तरुण इकडे जॉब मार्केटमध्ये येतात आणि त्यातले पन्नास टक्के हे शेतीत काम करतात. आता हे जे तरुण आहेत त्यांना योग्य ते शिक्षण, प्रशिक्षण, कालानुरूप शिक्षण आणि त्यांना योग्य तो रोजगार हे एक फार मोठं आव्हान त्यांच्या समोर आहे. आणि आतापर्यंत ते पूर्ण होत नसल्यामुळे बिहारमधून इतरत्र रोजगारासाठी अन्नाच्या शोधार्थ गेलेल्यांची संख्या तब्बल एक कोटी इतकी जास्त आहे. इतकी मोठी संख्या इतर कोणत्याही राज्याची नाही वस्तुस्थिती आहे. बिहारमध्ये एवढी मोठी तरुणाई आहे, ती आज जॉब मागते आहे. त्यांच्या शिक्षणा प्रशिक्षणासाठी आता नितीश सरकार काहीच करत नव्हतं का? तर ते करत होतं. बिहारच्या एकूण बजेटच्या एक पंचमांश बजेट हे शिक्षण खात्यावर खर्च होतंय आपण लक्षात घेतलं पाहिजे. परंतु हा बॅकलॉग इतका मोठा आहे, बिहारमध्ये नागरीकरणाचा वेग किती कमी असेल? फक्त अकरा टक्के जनता तिकडे शहरात राहते आणि बाकीची गावात राहते. या सगळ्याचा एकत्रित परिणाम असा झालेला आहे की शेतीतलं उत्पादन कमी, औद्योगिक उत्पादन कमी, आर्थिक वाढीचा वर्षानुवर्ष कमी असलेला दर आणि त्यामुळे वित्तीय तूट जी आहे ती वित्तीय तूट नऊ पॉईंट दोन टक्के जीडीपीच्या इतकी प्रचंड आहे. दुसरी गोष्ट, महिलांसाठी ज्या योजना आखल्या गेल्या त्या आखल्या पाहिजे होत्या, त्याचा जो भार पडणार आहे तो पंधरा हजार कोटी इतका आहे. आता ते पैसे आपल्याला कुठल्या तरी रेव्हेन्यू सोर्सेसमधनं उभे करावे लागणार आहेत. एकशे पंचवीस युनिट बिजली वीज ही गरिबांच्या घराला मोफत ही योजना अतिशय चांगली आहे.
अंधार दूर केला, प्रकाश आला की प्रगती येते, हे जरी सत्य असलं तरी त्याचे चार हजार कोटी रुपये वर्षाला आणणार कुठून, उभे करणार कुठून, हे आव्हान आहे. आजच साठ ते पासष्ट टक्के बिहारचं उत्पन्न, अर्थ कारण जर आपण पाहिलं तर साठ ते बासष्ट टक्के उत्पन्न हे पगार आणि व्याज घेतलेल्या कर्जाचं देण्यात जात असतं. या सगळ्यामुळे बिहारची आर्थिक स्थिती आणि त्याच्यावर मात करण्याकरता दृढ संकल्प, योग्य ती दिशा, योग्य त्या प्रायोरिटीज हे ठरवून या सरकारला काम करावं लागेल. त्याकरता नितीश कुमार यांचे जेडीयू पक्ष आणि भारतीय जनता पक्ष यांच्या सरकारला आमच्या शुभेच्छा.
थोडक्यात बिहारचं मागास राज्य ही जी ओळख आहे ती लवकरच पुसली जाईल आणि बिहारचं एक वेगळं विकसित रूप आपल्या समोर येईल असं आशादायी चित्र सध्या तरी आपल्या समोर आहे आणि ते सरकार आत्ता तिथे अस्तित्वात आहे. पण सखोल विश्लेषण काय असतं हे आजच्या या चर्चेनंतर आपल्या सगळ्या प्रेक्षकांच्या लक्षात आलं असेल, कारण प्रत्येक मुद्द्याचं अतिशय सोप्या शब्दात आणि सगळ्यांनाच कळेल अशा शब्दामध्ये उदाहरणं देऊन उदयजी तुम्ही इतकं छान विश्लेषण केलं त्याबद्दल मी तुमचे अगदी मनापासून आभार मानते.
धन्यवाद.
मला खात्री आहे की हे दोन्ही भाग आपल्या प्रेक्षकांना नक्कीच आवडले असतील आणि योग्य विश्लेषण कुठल्याही निवडणुकीनंतर समोर येणं ते समजणं हे खूप गरजेचं असतं आणि हे दोन्ही भाग असेच होते. मला खात्री आहे की हे दोन्ही भाग तुम्हाला नक्कीच आवडले असतील. ते कसे वाटले ते कमेंट्समधनं नक्की कळवा आणि आपल्या saptahik vivekच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.